Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची काढली दहशत मोडीत. दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगारांची वरात. कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे अशा घोषणा देत धिंड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. मिरज शहरातील स्टँड चौक आणि स्टेशन रस्त्यावर दहशत माजवणाऱ्या सराईत तीन गुन्हेगारांची महात्मा गांधी चौक पोलिसांनी चांगलीच जिरवली. तिघा गुन्हेगारांनी स्टेशन रस्त्यावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यानंतर तातडीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह पथकानं स्टेशनमधून धाव घेतली. गुन्हेगारानं चांगला चोप दिला. त्यानंतर त्यांची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी वरात काढण्यात आली. यावेळी कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे अशा घोषणा संबंधित गुन्हेगारांनी दिल्या. या कारवाईमुळे मिरजेला आता सिंगम पोलीस अधिकारी भेटला असून नागरिकांकडून या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. नशेखोरांवर नजर ठेवून या टोळींना मिरजेतून हद्दपार करा अशी मागणी आहे. या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची दहशत मोडीत काढून या दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगारांची वरात काढल्यानं गुन्हेगारांचे धाबे दणाणले.
पुलिस हमारा बाप है, कायदे में रहेंगे तो कायदे में रहेंगे,
कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे, कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे, कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे,
बाप है, कायदे में रहेंगे, पुलिस हमारा बाप है, पुलिस हमारी बाप है,
कायदे में रहेंगे, फायदे।
पुलिस हमारी बाप है, कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे। पुलिस हमारा बाप है, कायदे में रहेंगे तो कायदे में रहेंगे,
कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे, कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे, कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे,
बाप है, कायदे में रहेंगे, पुलिस हमारा बाप है, पुलिस हमारी बाप है,
कायदे में रहेंगे, फायदे।
पुलिस हमारी बाप है, कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे।
मिरजवरून Star News मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.